पालघर जिल्ह्यातील मौजे शिरसाड स्थित जगद्गुरु नरेंद्राचार्य महाराज संस्थानाच्या उपपीठावर बेरोजगार युवकांसाठी पूर्णपणे मोफत मोटर ड्रायव्हिंग स्कूल सुरू आहे. बेरोजगार युवकांना स्वयंपूर्ण बनवण्याच्या उदात्त हेतूने सन 2014 पासून स्थापन झालेले हे मोटर ड्रायव्हिंग स्कूल आजही नियमितपणे सुरू आहे. या 10 वर्षांच्या काळात ६५०हून अधिक युवकांनी या मोटर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये प्रशिक्षण घेतलं असून ते आपला स्वतःचा व्यवसाय करत आहेत. पूर्णपणे विनामूल्य असलेल्या या मोटर ड्रायव्हिंग स्कूलमध्ये युवकांच्या भोजनाची तसेच निवासाचीही मोफत सोय संस्थानाच्या वतीने केली जाते. प्रशिक्षण पूर्ण झाल्यानंतर या युवकांना वाहन परवाना देखील संस्थानाकडूनच काढून दिला जातो. जगद्गुरू रामानंदाचार्य नरेंद्राचार्यजी महाराज यांच्या प्रेरणेने निरंतर कार्यरत असलेले हे विनामूल्य मोटर ड्रायव्हिंग स्कूल पालघरमधील आदिवासी बहुल भागातील बेरोजगार युवकांना स्वयंपूर्ण होण्यासाठी मोलाचं सहकार्य करत आहे.